बाबू थोडी या बरं इकडे या म्हणून.
जाऊ दे, जाऊ दे.
झालेलं म्हणजे तसंच आपलं इथलंच आहे. हां. आम्ही काही लोकांशी बोललो आता की साहेबांचं काम खूप मोठं होतं म्हणे त्या काळामध्ये आणि गोरगरिबांना ते इतकी मदत करत होते. त्यांनी सांगितलं की बाबा कधी महापूर वगैरे किंवा नदीचं पाणी येत होतं ना, तर गोरगरीब लोक जे नदीच्या काठावर राहत होते त्यांना सुरक्षित आसरा देणे आणि त्यांना खाण्यापिण्याची अशी सगळी व्यवस्था करायची म्हणे.
नमस्कार, मी वैशाली उदयराज पवार.
हं, हं,
मी पिंपरी सर्कलमधनं जिल्हा परिषदेसाठी उभी आहे.
हं,
आमची युती
हो.
काँग्रेससोबत झालेली आहे. माझ्यासोबत काँग्रेसचे
हं, हं,
पिंपरी गटातनं श्रीमंत भोसले म्हणून माझ्यासोबत आहेत, तर कसनेर गटातनं माझ्यासोबत विनोद जाधव हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत.
हं, हं, हं,
ताई, तुम्ही कोणते मुद्दे घेऊन तुम्ही प्रचाराला सामोरे जात आहे?
माझे सगळ्यात पहिले म्हणजे शेतकऱ्यांसाठी वाढता मालाला भाव न मिळणे, त्याच्यानंतर महिलांच्या सुरक्षेसाठी, बचत गटातील महिलांना सक्षम करण्यासाठी, मुलांच्या शिक्षणावर माझा जास्त भर राहणार आहे.
हं, हं, हं,
अच्छा. नाही, आता तुम्ही सर्कलमध्ये फिरतात, लोकांशी बोलता, चर्चा करता, कोणत्या समस्या लोकांकडून ऐकायला मिळतात?
आत्तापर्यंत मला जास्त करून रस्त्याच्या समस्या जास्त माझ्यासमोर आलेल्या आहेत.
अच्छा. त्या सर्कलच्या विकासासाठी तुमचं काय व्हिजन आहे?
मी सगळ्यात पहिले जसं सांगितलं की माझं शिक्षणावरती जास्त भर राहणार आहे आणि महिलांना सक्षम आणि समृद्ध करण्याकडे माझा जास्त कल आहे.
हं, हं,
आता तुम्ही प्रचारानिमित्त फिरताय, कसा लोकांचा रिस्पॉन्स कसा मिळतोय?
आत्तापर्यंत लोकांचा रिस्पॉन्स माझ्यासाठी चांगला आहे. त्यांनी माझे काम पण बघितले आहे.
हं,
मी आत्ता सध्या पिंपरीची सरपंच आहे.
हं,
सरपंच पदावर असताना काय काय कामं केलेली आहेत आता?
माझ्या कार्यकाळामध्ये 100% ड्रेनेज लाईन झालेली आहे. घरोघरी पाणी पोचलेलं आहे. स्ट्रीट लाईट पूर्ण झालेली आहे गावामध्ये आणि रस्त्यांची 70% कामं पूर्ण झालेली आहेत.
हं,
ह्या सगळा विकास लोकांनी बघितलेला आहे. जनतेचा माझ्यावरती खूप विश्वास आहे की काकी आपल्यासाठी पुढेही आपल्याला सहकार्य करतील आणि गावाचा विकास, सर्कलचा विकास करतील.
हं, हं,
सर्कलचा विकास करायचा तर जिल्हा परिषदेचा निधी जो तोकडा पडतोय, म्हणजे पुरेशा प्रमाणात नाही. तुम्ही सत्ताधारी आहात, आता सत्तेमध्ये आहेत, तर अधिक निधी मिळवण्यासाठी शासन स्तरावर काय प्रयत्न करणार?
माझ्याकडनं होतील तेवढे प्रयत्न मी माझ्याकडनं करेल.
चालेल. या निमित्ताने काय आवाहन करणार मतदारांना?
मी जनतेला एकच आवाहन करल की माझं काम जर आपल्याला आवडलं असेल, ग्रामपंचायतीचे मी सरपंच होते त्या कार्यकाळातलं जर 5 वर्षाचं काम माझं आवडलेलं असेल तर हीच सेवा करण्याची मला संधी द्या आणि जिल्हा परिषदेला मला भरघोस मतांनी निवडून द्या.
चालेल.